चेंबूरमध्ये घुमला 'भारत माता की जय'चा नारा, तिरंगा रॅलीला नागरिकांचा उदंड प्रतिसाद. माजी खासदार राहुल शेवाळे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती. पहलगाम येथील पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्याला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून सडेतोड प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय सैन्याला सलाम करत जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी चेंबूर येथे शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या तिरंगा रॅलीला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. रविवारी सकाळी 10 वाजता पांजरपोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सुरू झालेल्या या रॅलीचे नेतृत्व माजी खासदार राहुल शेवाळे यांनी केले. दुचाकी आणि चारचाकी वाहनांमधून शिवसैनिक आणि स्थानिक मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले. यावेळी आमदार तुकाराम काते, विभाग प्रमुख अविनाश राणे, महिला विभाग प्रमुख सुनीता वैती, माजी नगरसेविका पुष्पाताई कोळी, माजी नगरसेविका अंजलीताई नाईक, लक्ष्मण कोठारी, दीपक महेश्वरी, कैलास आरवडे, देवेंद्र सिंग राजपूत, अन्य मान्यवर पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते.